येवकार इश्टानो, कशे आसा तुमी सगळे जाण? श्रावण मासाची तुमकां हुनहुनीत परबीं. मी तनया पावसकर tanayas swayampak या चॅनलतर्फे तुमच्या समोर आले आहे. खूप दिवसापासूनची इच्छा होती तुमच्यासमोर यायची, म्हटलं आता श्रावण मासाची संधी वापरून तुमच्यासमोर हाजीर होऊयाच. श्रावण मास चालू झालो म्हणजे सगळ्या घरांनी वेगवेगळे पदार्थ बनवपाची, वेगवेगळ्यो भाजयो हाडपाची सगळ्यांची तयारी चालूच जाली आसतली. आतां खंयची खंयची सण खंयची दिसा येतात, नागपंचम केन्ना तर आयतारा कितें करपाचें, सगळें आतां लिस्ट तयार जातली तुमची, कितें हाडपाचें बाजारांतल्यान आनी कितें ना. श्रावण मासाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. हा श्रावण मास भरभरून जगा, श्रावण खुशी असते, आनंद असतो, तो भरभरून साजरा करा. तुम्ही tanayas swayampak या चॅनलाक खूप माया दिली, खूप पदार्थ तुमचे खातीर पारंपारीक तसेच नवीन पदार्थ आम्ही तुमचे खातीर हाडले. तसेच म्हणून आम्ही चिंतला मी आज तुमच्या समोर आले आहे ते म्हणजे वेगवेगळ्या गमती जमती घेऊन. नवीन नवीन पदार्थ असो वा पारंपरिक पदार्थ मी माझ्या चॅनलतर्फे तुमच्या समोर आणतेच. तर ह्याच पदार्थांपासून त्यांच्या निगडीत गमती जमती पण आपण जाणून घेऊया महाराष्ट्र आणि गोवा ह्या दोन राज्यांतर्फे. पावस पडपा लागलो म्हणटकीर गोंयकार फाटीं लागता तो भाजयो सोदता. खंयच्यो भाजयो? रानांतल्यो, तायकिळो, मस्का भाजी, अळम्यो, किल्ल, आमाडे, भरपूर भाजयो अश्यो बाजारांत ते येतात आनी गोंयकार मात पळयता खंय म्हाका ही भाजी सवाय मेळटली. अळमी मेळ्ळी जावं तेरे घरान हाडले, मागीर घरकान्नीची लगबग चालू, इतली सय काता सय भाजून घेया आनी कितें तेंचे मागीर गोंयकारां घरकारांक मात ते खावपाक कळटा. पूण ह्यो भाजयो तश्योच ह्यो भाजयो महाराष्ट्रानूय मेळटात आं, अशें न्ही की बाबा गोंयानूच ह्यो भाजयो खाता. श्रावण मासात आवर्जून खातात ते म्हणजे रानभाज्या, कंटुरली, टाकळा, शेवग्याची भाजी, अळंबी अशा अनेक भाज्या बाजारात दिसतात. तर गंमत हीच की भाज्या सेम, फक्त त्यांची नावं मात्र वेगवेगळी. पण महाराष्ट्रात आणि गोव्यात या भाज्या बनवण्याची पद्धत जराशी वेगळी असेल बरं का. महाराष्ट्रात या भाज्या कांदा छान परतून किंवा वाटण वापरून ह्या भाज्या बनवल्या जातात. जसं अळूचं फतफतं, महाराष्ट्रातलं खमंग अळूचं फतफतं कोणालाही विचारा जिभेला पाणी सुटेल. तुमच्या पण सुटलं ना?
तर हे अळूचं फतफद जसं छान उकडून त्याला बेसन लावून शेंगदाणे घालून बनवण्याची पद्धत आहे. तसंच गोंयान मात ह्यो भाजयो बनोवपाची पद्धत मातशी सादी. हिरवी मिरची जाय जाल्यार फोंड घालपाचे कांद्याचे, नाजाल्यार हिरवे भाजयेचेर परतोवपाची आनी भरपूर सोय घालपाची. अशीच एक भाजी दाख तुमकां जर जाय अळम्या भाजी, अळम्या xacuti ही पावस आयलो म्हणजे प्रत्येक गोंयकार बनयता. खंयच्यान तरी अळमी हाडपाच्यो, बऱ्यो त्यो मातयेन आसता, हे जाल्ल्यो आसतात, बऱ्यो त्यो मातयेंतल्यो धुवपाच्यो आनी मागीर तेची ती xacuti करपाची. xacuti करपाक पयलीं अळम्यो बऱ्यो धुवन घेवपाच्यो, सोय बरी भाजून घेवपाची, सोयेन मसालो घालपाचो, कांदो तळशिपाचो बरो आनी हें मिश्रण मातशें थंड जालें की वांटून घेयात. आतां खडो मसालो तेतून आसताच म्हणटकीर घरचो गरम मसालो इल्लो घालपाचो, हळद घालपाची, मिरसांग तांबडी मिरसांग घेयात, चडशी गोंयान तांबडी मिरसांगच घेतात, नाजाल्यार लाल मिरची पावडर आसाच तुमचे कडेन. हे सगळें एकदम एकत्र वाटले, तेचे मिश हे वांटण काडलें मिक्सरांतल्यान की मागीर अळमी पयलीं शिजोवन घेवपाची. शिजयल्ली अळमी कांद्याचेर बरी परतून घेयात आनी तेतून हें वांटण घालात. कोकम इल्ली घालात आं, म्हणटकीर बरी सामकी गोड आंबट टेस्ट येता. हें वांटण बरो खतखतो येयमसर शिजोवपाचें आनी जो खतखतो येतकीर तेचो जो वास येता, व्हडले व्हडले चिकन आनी नॉनव्हेज खावपी तांकां सुद्दां अळम्या रूच इतली आवडटा म्हणून सांगू. म्हणून ते आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जर आवडलं तर लाईक करा आणि शेअर नक्की करा. तुमचे जर कोकणी किंवा कोकण, गोवा आणि महाराष्ट्रातले जेवढे नातेवाईक मित्रमैत्रिणी असतील त्यांना नक्की शेअर करा. परत मेळया आमी तुमचे खातीर अशेच वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळे सण गोंयान महाराष्ट्रान कशे वेगवेगळे पद्दतीन बनयतात ते तुमकां आमी सांगतलीच. चला तर चला तर मग नमस्कार.